कंपनीपासून वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचताना किती वेळ GST आकारली जाते पाहूया या व्हिडिओमध्ये. तर आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. आपण उदाहरण घेऊया एका घड्याळाचं, त्यावर 18% GST आकारले जाते. तर समजा कंपनीने 200 रुपये घड्याळाची किंमत ठेवली त्यांचा प्रॉफिट पकडून, तर त्यानंतर कशी GST आकारली जाते आपण पाहूया. तर कंपनीचा जो उत्पादक आहे तो डीलरला विकणार आहे, म्हणजे डीलर त्याच्याकडनं घेणार आहे. तर लक्षात घ्या, कंपनीचं बिल डीलरच्या नावानं भरणार आहे. तर घड्याळाची किंमत 200 लावली, 18% GST म्हणजे 36 रुपये, तर डीलरला 236 रुपये द्यावे लागेल एका घड्याळाचे आणि 36 रुपये GST ही सरकारला पोहोचणार आहे. हे 36 रुपये भरलेले नंतर कसे मिळतात ते आपण पुढील पाहूया. आता डीलर हा रिटेलरला वस्तू विकणार आहे, मग रिटेलरच्या नावानं बिल बनणार आहे, तो घड्याळ लावणार आहे 300 रुपयाला, 300 रुपयावर तो 18% GST म्हणजे 54 रुपये तयार होणार आहे आणि टोटल किंमत तो रिटेलर कडून घेणार आहे 354 रुपये, म्हणजे त्याने 54 रुपये GST गोळा केली. आता त्याला GST payable किती असणार आहे? एक गोष्ट लक्षात घ्या, त्याने 36 रुपये अगोदर भरली होती, 54 रुपये गोळा केली, म्हणजे त्याची 36 तो काढून घेईल आणि 18 रुपये GST सरकारला पाठवेल, म्हणजे पहिली 36 आणि ही 18 सरकारला पोहोचली. आता जो रिटेलर आहे तो ग्राहकाला विकणार आहे. ग्राहक त्याच्याकडे आले, त्याने घड्याळाची किंमत 400 रुपये लावली, 400 रुपये लावल्याच्या नंतर 72 रुपये 18% GST लावली, ग्राहकाचं बिल बनलं 472 रुपये. आता 72 रुपये त्याने GST गोळा केली, पण अगोदर त्याने 54 रुपये भरली होती, 54 त्याने त्याची काढून घेतली आणि 18 रुपयाचा फरक हा सरकारकडे पाठवला GSTच्या स्वरूपात. आता व्यापाऱ्यासाठी ह्या दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट, म्हणजे ज्यावेळेस तो वस्तू आणतो त्यावेळेस तो स्वतः GST भरतो, आणि त्यानंतर आउटपुट टॅक्स म्हणजे ज्यावेळेस तो वस्तू विकतो त्यानंतर कस्टमर कडून गोळा करतो. मग GST पेएबलचा फॉर्म्युला कसा बनतो पहा. तर GST payable म्हणजे त्या व्यापाऱ्याला किती GST भरावी लागेल. बघा, आउटपुट टॅक्स म्हणजे कस्टमर कडून त्याने जेवढी गोळा केली आणि त्यानंतर त्याने अगोदर जेवढी भरली होती, हा डिफरन्स म्हणजे GST payable. तर आता सरकारला टोटल 72 रुपये GST भेटली आहे तीन स्तरावरती. यातली अर्धी GST central गव्हर्नमेंटला म्हणजे 9% आणि स्टेट गव्हर्नमेंटला जाणार आहे पुन्हा 9%, म्हणजे दोघांना 36-36 रुपये. तर अशा पद्धतीनं तुम्हाला समजलं असेल, उत्पादकापासून ते ग्राहकापर्यंत सर्व GST हा ग्राहकच भरत असतो. व्यापाऱ्याचं काम फक्त अगोदर GST भरणं आणि नंतर कस्टमर कडून ती GST घेणं. त्यामुळे सरकारला किंमत किती वाढली याच्याशी काही घेणं देणं नाहीये. किंमत वाढली तर सरकारला जास्त टॅक्स भेटणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.